होणार आता या घडीला मुंबईत बाराष्ट्र पत्रकार परिषद घेत आणि त्याने सांगितलं की तुम्ही जे आरोप त्याच्यावर केले किंवा तुम्ही जे बोललात त्याच्यावर सांगितलं आहे की घरांगीकडे माझ्या प्रश्नाची उत्तरं नाहीत म्हणून माझ्यावर आरोप केले आहेत त्याच्यानंतर चाळीस लाख रुपये मी घेतले असं मी आरोप केले असतील त्याचं म्हणणं आहे तुम्ही आरोप केले मी सज्जन माणूस आहे त्याचबरोबर जर त्याचे असले भंगार लोकांचे उत्तर द्यायला मी मोकळा नाही मला राज्यात येतं मराठा समाजाचं निर्णायक लढा आहे याला न्याय आहे ते सगळं त्याचं सगळं होणार आहे त्याला जेव्हा वेतन त्याचं तेव्हा त्याला कळणारे ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या येणार आहेत त्यावेळेस त्याला कळन आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उघच निघालो होतो विनाकारण काही कारण नसताना त्याला सगळं कळन त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला त्याबरोबर एक मुद्दा हे की के केवळ माझ्यावरच नाही तर माध्यमांवर पत्रकारांवर सुद्धा आरोप केलेले आहेत तू तूच बघ बाकीच्या बघू नको ते ना आम्ही बघतो काय करायचं तू तूच बघ फक्त आता सभा ज्ञान साठकायचं काम करू नको आता सगळं सगळं बाहेर पडणार आहे सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळपासून संभाजीनगरपासून नाशिकपासून नगरपासून भंडारा डोंगरा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणारे ताळंदी हैदराबाद बंगलुरहून ते सगळं होईल मला तुझा हिशोब व्यवस्थित होईल ते जाऊ द्या मला त्याच्यावर बोलायचं नाही असल्याच्यावर काही काही गरजच नाही बोलायचं माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला त्यांनी पत्रकार परिषद तुमच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेले आहेत त्याच्या कोर कमिटीमध्ये असल्यामुळं कोर कमिटीकडून माफी सुद्धा मागितली असा ऑडिओ क्लिप त्यांनी आता माध्यमांना ऐकवलेला आहे ते काय मला माहीत नाही ते कशासाठी मागितली काय मागितली मागितणार माहित असेल कोण कर कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्ण राज्य जाऊ दे त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला माझं काय मी काय बंधनकारक नाही आहे त्याला उत्तर द्यायला तो कोण लागून गेला असला मला समाज महत्वाचा आहे समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्याला जरी तुम्ही उत्तर देत नसाल तरी समाज मला नाही नाही समाजच उत्तर देणार आहे त्या प्रत्येकालाच त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला मला समाजाला कामातून मी कामातून उत्तर देणार आहे ते लोकांना मी आरोप करणाऱ्याला काय नाही करणार मला माहिती ते दे। काय ते चलो धन्यवाद